काशीला आले तर काशी विश्वनाथाचं मंदिर मंदिराचं दर्शन नंतर घ्या, पहिलं या भोसले घाटावरती या, कारण शिवाजी महाराज होते म्हणून ते काशीचं मंदिर राहिलं असं अनेक कवींनी म्हटलेलं आहे.
घाट.
ओके, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, शिवाजी न होते तर सुन्नत होती सबकी. कारण हीच ती वाराणसी आहे, हीच ती काशी आहे जिनं संभाजी महाराजांना एक महिने आश्रय दिला.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय सगळ्यांना. आम्ही आहोत काशीच्या या भोसले घाटाजवळ आणि काशीच्या मणिकर्णिका घाटावरून आम्ही आहे ना पुन्हा आमच्या मार्गावर म्हणजे हॉटेलवर जात होतो. तेवढ्यात आमचं लक्ष गेलं प्रख्यात नामदेवराव जाधव सर, ज्यांनी तरुणांना अक्षरशः बेरोजगारांपासून रोजगार कसा कमवावा याच्यासाठी ते प्रयत्न करतात. आणि सरांना बघितल्या बघितल्या सरांना, सर तुम्ही थांबा आम्ही येतोय, कारण बघून इतकं छान वाटलं. कारण मी जो मराठीसाठी एक एक पाऊल पुढे प्रयत्न करतोय, तर आज छान असं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि या चौऱ्याऐंशी घाटांपैकी एक घाट आहे भोसले घाट. तर त्या भोसले घाटांसंबंधी साक्षात सरांकडूनच आपण जाणून घेऊया की या घाटाचं महत्त्व काय आहे.
तुमच्या लक्षात येईल बघा, हे पूर्ण बांधकाम जे आहे ते मार्बलमध्ये आहे छानपैकी, लाल पत्थर आणि पिला पत्थर, पिवळा पत्थर, आणि अत्यंत महागडा किंवा आपण असं म्हणू शकतो की सर्वात किमती अशा या दगडामध्ये बांधकाम झालं आहे. आणि हे जे शरभ शिल्प आहे जे तुम्हाला रायगडावरती, राजगडावरती जिथे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला दिसतो तिथे तुम्हाला हे सिम्बॉल दिसतं आणि हे सिम्बॉलवरनं तुम्ही समजून घेऊ शकता कोणताही किल्ला बघायला गेलं की हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे किंवा हे बांधकाम शिवाजी महाराज संदर्भातलं आहे.
की महाराजांचं
तर शिवाजी महाराजांनी इथे वाराणसीमध्ये, काशीमध्ये हा घाट बांधण्याचं कारण काय? शिवाजी महाराज कधी काशीला आले होते का? नव्हते आले. परंतु ज्यावेळी आग्र्यातून शिवाजी महाराज सुटले त्यावेळी संभाजी महाराजांना मथुरा, मथुरेवरून त्यांनी काशीला पाठवलं आणि काशीपासून पुढे संभाजी महाराज पुण्याला आलेले आहेत. काशीमध्ये संभाजी महाराज एक महिना तब्बल होते. इथेच त्यांनी संस्कृत भाषा शिकलेली आहे, इथेच त्यांनी भोजपुरी भाषा शिकलेली आहे आणि पुण्याला परत सुरक्षित आल्यानंतर त्यांनी त्या भाषांमध्ये बुधभूषणम, सात शतक, नायिकाभेद, नक्षिक असे भोजपुरीमध्ये, संस्कृतमध्ये, मराठीमध्ये ग्रंथ लिहिलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीची आठवण म्हणजे हा भोसले घाट आहे. या घाटाचं नाव भोसले घाट आहे, याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. आणि शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची खून हे शरभ शिल्प याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. पुढच्या काळामध्ये नंतर नागपूरच्या भोसलेंनी सुद्धा याच्यामध्ये काही बांधकामामध्ये काही पडझड झाली असेल किंवा काही वाढ असेल ती केलेली आहे.
बांधकाम
त्यामुळे जेवढी आपली मराठी माणसं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कधीही कुठूनही जगाच्या कानाकोपऱ्यातून जर तुम्ही इथे आले काशीमध्ये तर डेफिनेटली तुम्ही ही इमारत लक्षात ठेवा आणि नक्कीच या इमारतीचं दर्शन घ्या. या इमारतीपाशी आपली शिवाजी महाराजांबद्दलची श्रद्धा व्यक्त करा आणि त्यांच्यामुळे या भारताचं संरक्षण झालं, या संपूर्ण हिंदू समाजाचं संरक्षण झालं, याची आठवण आपल्याला इथं आलं की लक्षात येईल.
आल्यावर कळतंय.
कारण हीच ती वाराणसी आहे, हीच ती काशी आहे जिनं संभाजी महाराजांना एक महिने आश्रय दिला आणि संभाजी महाराजांना सुरक्षितपणे परत पुण्याला घेऊन यायचं काम कन्नौजचे प्रख्यात इतिहासकार किंवा संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश यांनी संभाजी महाराजांना इथून सुरक्षितपणे पुण्यापर्यंत घेऊन गेलेले आहेत. आणि कवी कलश ही अशी व्यक्ती आहे की जिनं संभाजी महाराजांना फक्त सुरक्षितपणे काशीपासून म्हणजे ॲक्च्युली ते वार आपल्या मथुरेपासून ते काशी आणि काशीपासून पुढे पाच ज्योतिर्लिंगाचं दर्शन करत पुण्याला पोचवलं. कवी कलश ही अशी व्यक्ती आहे की ज्यांनी सेवा संभाजी महाराजांचं लहानपणी या प्रवासात जीव वाचवलेला आहे, सुरक्षित प्रवास करून दिलेला आहे, राजगडावरती त्यांना पोचवलेला आहे. आणि पुढच्या काळात ही व्यक्ती संभाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात मंत्री झालेली आहे, उत्तर प्रदेशमधून आलेले आणि संभाजी महाराजांच्या जीवासाठी जीवाचं रान केलेले. आणि जेव्हा मु शेख निजाम म्हणजे मुकबर खानाने संभाजीराजांना संगमेश्वर येथे पकडलं, त्या प्रसंगापासून ते संभाजी महाराजांच्या बलिदानापर्यंत ज्यांनी साथ दिली संभाजी महाराजांना, त्या काशीमध्ये आपण आहोत. आणि त्या कवी कलश यांनासुद्धा आपला मानाचा मुजरा आपण केला पाहिजे, त्यांनाही तो मान दिला पाहिजे. आणि मराठी माणूस जगाच्या पाठीतून कुठून आला तर गंगेच्या काठावर जे चौऱ्याऐंशी घाट आहेत त्यातला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा सुद्धा एक घाट आहे, हे लक्षात ठेवा.
शिवाजी महाराज
आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
येणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाने इथं आलं की भोसले घाट आहे, आपल्या सिंधिया घाट आहे शिंदेचा, अहिल्यादेवी होळकर घाट आहे, नंतर पुढे एक राजा घाट आहे, असे जवळपास पंचवीस ते पन्नास टक्के घाट हे मराठ्यांनी या काशीच्या घाटावर बांधलेले आहेत, या किनाऱ्यावर बांधले, हे जगाला माहीत असलं पाहिजे, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आज माहीत झालं आहे, काशीला आले तर काशी विश्वनाथाचं मंदिर मंदिराचं दर्शन नंतर घ्या, पहिलं या भोसले घाटावरती या, कारण शिवाजी महाराज होते म्हणून ते काशीचं मंदिर राहिलं असं अनेक कवींनी म्हटलेलं आहे.
घाट
ओके, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, शिवाजी न होते तर सुन्नत होती सबकी. जर हे लक्षात ठेवलं असेल, जर ते उपकार माहीत असतील, लक्षात असतील, तर काशीला आलं की पहिलं भोसले घाटावर या आणि तरच तुम्हाला काशी विश्वनाथाचं दर्शन होईल आणि तो प्रसन्न होईल आणि तो प्राप्त होईल असं मला वाटतं.
भोसले घाट. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमान श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
श्री छत्रपती संभाजी महाराज की जगतजननी आई जिजाऊंचा विजय असो.
जय जय असो.
नमः पार्वती पते, हर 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 महादेव.
हे इकडं इकडची घोषणा अशी असते बरं का, आपली महाराष्ट्रातली घोषणा तशी नसते. इथं उत्तर प्रदेश म्हणजे उत्तरच्या प्रांतामध्ये नमो पार्वतीपते असं म्हणतात, आपल्याकडे फक्त हर हर महादेव, कारण आपण देवळांपेक्षा जास्त मैदानावरती लढलेली जास्त आहे, मंदिरापेक्षा आपलं रणांगण जास्त गाजलेलं आहे आणि भगवान शंकर ही युद्धाची देवता आहे, त्यामुळे आपण फक्त भगवान शंकर म्हणजे ज्यांचा रुद्रावतार आहे तो मोगलांना नेहमी कोणी दाखवला तर तो मराठ्यांनी दाखवला, म्हणून हर हर महादेव.
महादेव. रणांगण तर अशा प्रकारे मुंबई ते प्रयागराज आणि प्रयागनंतर नंतरचं काशीचं जे दर्शन घेतलं त्याचा हा जो शेवट आहे ना तो अगदी गोड झालेला आहे. आणि सगळ्यात शेवटी महाराजांबद्दल जे काही नामदेव जाधव सरांनी आपल्याला सांगितलं तर आपल्या व्हिडिओमार्फत आपण तर पसरवूच आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जेव्हा तुम्ही या चौऱ्याऐंशी घाटाचं दर्शन घ्याल तर शिवरायांच्या शिवरायांच्या काळातला हा भोसले घाट नक्की डोळ्याला अनुभवा आणि नतमस्तक मुजरा करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.